दोडामार्ग तालुक्यातील आडाळी एमआयडीसीबाबत लवकरच धोरणात्मक निर्णय घेतला जाणार असून आडाळीच्या जमिनीचा जादा असलेला दर कमी करून जास्तीत जास्त उद्योग या ठिकाणी येतील या दृष्टीने आपण प्रयत्न करणार असल्याचं राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं आहे. सिंधुदुर्ग येथील शासकीय मेडिकल कॉलेज व आरोग्याच्या प्रश्नांबाबत बैठक घेऊन चर्चा करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे. तर गोवा राज्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातून नोकरीसाठी जाणाऱ्या तरुणांची संख्या ही मोठी आहे. या तरुणांना याच भागामध्ये पर्यटनावरती आधारित उद्योगधंद्यांवरती व्यवसाय देण्याचा आपला प्रयत्न असून त्या दृष्टीने आमदार दीपक केसरकर आणि आमदार निलेश राणे यांच्याशी चर्चा करून धोरणात्मक निर्णय घेणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलं आहे. तर आमदार सामंत हे शिवसेनेच्या सदस्य नोंदणी कार्यक्रमासाठी सावंतवाडी येथे आले असताना त्यांनी याबाबत पत्रकारांशी संवाद साधला आहे.
आपण जबरदस्ती करू शकत नाही. ज्या उद्योजकाला असं वाटतं की मला सिंधुदुर्गमध्ये गेल्यानंतर चार पैशाचा फायदा होईल, तोच उद्योजक, जे खरं आहे ते आपण पण समजून घेतलं पाहिजे. व्ही I T सेमीकंडक्टरनं आमच्याकडे जमीन मागितली पाचशे रुपयाला, जी हजार रुपयाची रत्नागिरीची जमीन होती ती आम्ही डायरेक्ट पाचशे रुपयाची केली आणि त्यांना देऊन टाकली. त्याचा बेनिफिट झाला, तो आला. त्याच्यानंतर समुद्राच्या किनारी डिफेन्सचा वेपन बनवण्याचा कारखाना होता, त्यांना समुद्राच्या किनारीच पाहिजे होतं आणि समुद्राच्या किनारी म्हणजे सपाटीचं नव्हतं, त्यांना डोंगरावर पाहिजे होती. ती जागा एक हजार एकर त्यांना मिळाली, ते तिथं आले. त्याच्यामुळं इंडस्ट्री येत असताना इंडस्ट्रियलिस्ट जो असतो तो पहिला स्वतःचा विचार करतो, कारण तो उद्योजक आहे. त्याच्यामुळं आपण विनंती केली. परफ्यूमचा कारखाना आपण आणत होतो अडाळीला साडेतीनशे कोटीचा, पण आयत्यावेळी त्यांनी काय केलं, आयत्यावेळी त्यांनी सांगितलं की गोवा बॉर्डर आणि सिंधुदुर्ग बॉर्डर ही एकत्र आहे, आम्हाला अजून याच्यापेक्षा जवळ पाहिजे. आता जवळ पाहिजे तर निम्मी गोव्यात जमीन घ्यायला पाहिजे आम्हाला, एम I D सीला जाऊन. अशा जर अटी घातल्या म्हणजे त्यांना सिंधुदुर्गामध्ये पण बिझनेस करायचा आहे आणि टॅक्सेससाठी गोव्यामध्ये पण करायचं आहे, असं एक कॅम्पस आपण घेऊन देऊ शकतो का? म्हणजे भारत पाकिस्तानची जशी बॉर्डर आहे, म्हणजे त्यांची मागणी कदाचित यायचंच नव्हतं म्हणून पण असू शकेल.